नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर तालुक्यामध्ये मोठी औद्योगिक वसाहत झाली असती तर कुरणचे लोक कशाला संगमनेरच्या मार्केटमध्ये काम करण्यास गेले असते, अशी टीका महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावरती केली आहे. तसेच कुरणच्या महिलांना स्वतःचा रोजगार गावातच तयार होईल यासाठी त्यांना शिलाई मशीन घेऊन देऊ, प्रशिक्षण देऊ आणि त्यांना शिवलेले कपडे सुद्धा विकत घेण्यासाठी बाजारपेठ उपलब्ध करून देऊ, असं अभिवचन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कुरणच्या महिलांना दिलंय. संगमनेर तालुक्यातील कुरण इथे कुरण ते पारेगाव सिन्नर हद्द रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खासदार सदाशिव लोखंडे हे होते. यावेळी व्यासपीठावरती भाजपचे शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष अमोल खताळ, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष जावेद जहागीरदार, रऊफ शेख, भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर अशोक इतापे, भाजप महिला तालुका प्रमुख कविता पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, तालुका प्रमुख रमेश काळे, शहर प्रमुख सोमनाथ कानकाटे, हाफिज शेख, अन्सार शेख आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आजीज अब्बास यांनी भूषवलं. यावेळी जावेद मोदीन, अस्लम गुलाब तसेच हाफिज हैदर, आसिफ हसन, आजाम गुलाब, पप्पू हाजी, नासिर मोहम्मद, मुजाहिद कदीर तसेच सद्दाम शब्बीर, युसुफ हसन, अन्सार अबू, कदीर इब्राहिम, रशीद इब्राहिम, आबिद हाफिज तसेच शहबाज आझम, मजर असल तसेच जमशीर दादा, खुदाबख्श दाऊद तसेच नूर मोहम्मद चांद, अरबाज नासिर, मुजम्मिल कदीर, मुजिम नसीर तसेच माजिद राशीद शेख, जब्बार जावेद तसेच अली मोहम्मद अबू, मुनीर रहमान, शहबाज रिजवान, तौहीद जावेद, नजीर अहमद तसेच मुस्तकिन तार मोहम्मद, अनीस राज मोहम्मद, रेहान जुबेर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
खासदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणालेत की कुरण गावाचे आणि विखे परिवाराचं जुनं नातं आहे. ज्यांनी समाजाच्या मताचं राजकारण केलं तेच आपल्या गावामध्ये गटारीचं पाणी सोडतायत. महायुतीचं सरकार आहे आणि भूमिपूजन काँग्रेसवाले करतात. सरकार कोणाचं आहे हे त्यांना कळत नाही. तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. मार्केट कमिटीमध्ये मनमानी कारभार सुरू आहे. असं असेल तर त्यांच्यावरती मी कारवाई करेल. कामामधनं आपल्या गावात परिवर्तन करा, असं विखे पाटील यांनी म्हटलंय. खासदार सदाशिव लोखंडे यांनी म्हटलंय की आतापर्यंत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीनं मुस्लिम समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलंय. त्यांनी कधीही जातीवादपणा केला नाही. खरा जातीवाद करणारा पक्ष भाजप शिवसेना नाही, तर खरा जातीयवाद करणारा पक्ष काँग्रेस आहे आणि तोच खरा जातीवाद करत आहे, असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी प्रास्ताविक हफीज शेख, अस्लाम शेख यांनी केलं आहे आणि प्रास्ताविकामधनं त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती टीका केली आहे.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे साहेब कुरणगावमध्ये येळ दिलेलं आहे त्यांनी. नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, दूध विकास मंत्री आमचे लोखंडे साहेब खासदार हे बी इथे उपस्थित आहे. शौकतभाई जागीरदार, जावेदभाई जागीरदार, आमचे गणपुले साहेब हे सगळे उपस्थित आहे. काय चुकलं असेल डॉक्टर इतापे, काय चुकलं असेल तर मी माफी मागत. भारतीय जनता पार्टीचे पक्के माणसं आहे, साहेबाचे बी पक्के माणसं आहे. आज बी आणि पुढे बी साहेबाला सोडणार नाही. साहेबला विचारा, हर काळात मुंबईला आलेले आम्ही साहेबापाशी. समोर सांगतो, हे रस्त्याचं काम घेऊन साहेबाला प्रत्येक टायमाला म्हटले, साहेब ते रस्ता पहा. साहेब 5,500 मतदारसंघ आहे, लोक इथं यांचे 1254 लोकांना मणक्याचा आजार झालेला आहे. उद्या गावात येऊन काम नाही, काही नाही. अरे नारियल पौर्णिमाचे नारियल फोडू राहिले का? हा, अरे जनता एडी नाही राहिली आहे. म्हणे जातीवाद पक्ष आहे, अमुक पक्ष आहे. अरे तुमचं लई पतीवर पक्ष आहे, मग का पड काम नाही झालं? आज एक महिना 11 दिवस झाले कामाला, नारियल फोडायला. काम व्हायला पाहिजे. आमच्या साहेबाचा हे मार्ग आहे, जिथे धर्तीवर पाय दिला तिथं कामाचा विकासच होणार, रस्त्याला काम होणार. हे तुम्हाला शाहीरनी सांगतो मी. साहेबांचा मतदान पंचायत समिती झडपी आपल्याला लढवायची आहे. तुम्ही साथ देणार का नाही देणार? हा, आपल्याला विकास करायचा माझ्या तो गोष्ट संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जिल्ह्याचे व तालुक्यातले भाजपचे सर्व पदाधिकारी, पक्षाचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित असल्याने आभार आभार मानतो का साहेब, तुम्ही आमच्या गावाला, आम्ही बरेच दिवसापासून तुमची वाट पाहत होते, तुम्ही आले, धन्यवाद साहेब. आमच्या इथं कोणतरी 16 तारखेला आला, एक झाडाच्या पाठीमागे उद्घाटन केला रस्त्याचं म्हणून, तिथे झाली गटर, रस्ता राहिला बाजूला आणि गटरचं काम केलं. खोटं बोलायचं आणि काम करायचं गावात आमची सवय चालली. आम्हाला म्हणतंय काय तुम्ही खबरी आहे, कोणी काय म्हणतंय चार पाच मुंडके आहे, हे चार पाच मुंडके का साहेब? काय लोकांच्या पोळ्या भागवायच्या, स्वतःच्या काय लोकांचा दिशाभूल करून काम करायचं. अभी मैं एक रास्ते की बात बताता. रास्ता पहले 27/4/2000 को मंजूर हुआ था, उसके बाद में वर्क ऑर्डर नहीं मिली. क्यों कि मेरे भाई को टेंडर नहीं मिला, इसके लिए मैंने ऑर्डर कैंसिल किया मंत्री होने की वजह से. उसके बाद में और एक टेंडर निकला, येवले ने लिए थे, वो भी ऐसा सरकार का आतला बदली हुए चले गया. कि ग्राम सभा के अंदर कुछ लोगों ने बोले कि सरकार बदली हुए काम रखड़ गया, तो अब तुम करो, तो भी हम कर रहे, फिर तुम्हारा क्यों पेट दुख रहा? हाँ, जब हम जब काम करते तो दूसरा टेंडर मुझे मालूम है कितनी तारीख को हुआ, एक साथ में दो टेंडर हो गए जब ये आपने 10 कोटी का काम हुआ. हम बोले इष्ट लगा था, सरकार बदली होया, कोर्ट में गए, कोर्ट में तो जाना ही पड़ता आदेश लेने के वास्ते, ऐसा नहीं करके, पर गाँव वाले को आपने पूरी मालूमात नहीं रहती ना, इसके लिए लोग क्या करते, कुछ भी फेकम फाका के चले जाते. ग्रामपंचायत साहेब आम्ही एकत्र लढली. जसं उद्धव ठाकरे फडणवीस साहेबची सरकार होती दोघांची, त्यांनी गद्दारी केली, सरकार स्थापन केली, तसे आमच्या गावात ग्रामपंचायतमध्ये मला बाजूला काढून टेकला आणि ते स्वतः मालक झाले म्हणून आम्ही ग्रामपंचायत घेतली. अरे आम्हाला आहे ती मागा माझ्या वाड्याला, तेव्हा तुमची सत्ता ताब्यात आली, तुम्हाला कोण खात होतो? हा, आधी सरपंच साहेब आपल्या गटातलाच येते. आज सरपंच पाहिजे ना आमची सून, ते आमच्याच गटाची आहे, विखे पाटलाची. आणि हे म्हणते आमचे सरपंच ते जातीचे दाखले होते, त्याच्यामुळे तुम्ही वापरून घेता, तुम्ही जा वापर करा. बात होना क्या पाठ आपला केंद्र गवर्नमेंट ने नोंद को नहीं था. लोखंडे साहब ने, नितिन गडकरी ने, इनने नोंद करे, जब पाठ केंद्र में नोंदे गया, जब आपला पाठ पूरा हुआ. पिचड़ साहब को, पिचड़ साहब ने इतनी तकलीफ दी जब उनके साथ में थे, साहब ने, फडणवीस साहब ने एक जगह करके वो पाठ को संरक्षण देके पूरा करके लिए. अब बोले मी पाठ केला, काय केला? त्यांचा पाठ केला यांनी का पाप केला? पाठ नाही केला, पाप केला गावाचा.
साहेब, तुम्ही जे रस्त्याने आता आले, एकदम काचासारखा रस्ता आहे. तुम्हाला अजिबात गाडी इकडे तिकडे गेली नसेल. अरे, 18-19 वर्ष झाले, झोपात आहे का म्हणजे 5 वर्षाला रस्ता रिपेअर होतो. इथून पुढे जा आपण शिवाला जा, आपले कसा रस्ता आहे पहा तुम्ही. कोलेवाडीला जा, कसे रस्ते. फक्त इथं यायचं, पोट भरून मत घ्यायचे आणि निघून जायचं. नंतर साहेब नाशिक व्हायचे ते लग्नाला आले ना तुम्ही, त्या दिवशी आपण संघ होते, त्यांचे हातपाय कापायला लागले. आम्ही अफवा केली 21 तारखेला साहेब येणार आहे, तर तुम्ही आले ते बस स्टँड बस 21 तारखेला ते कार्यक्रम केला. त्याच्यानंतर तुम्ही गेले, तुम्हाला राम मंदिरच्या कामाच्या संदर्भात तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये होते, तुम्ही म्हणले आपण नंतर करू. मला सोमवारी दुपारी फोन आला सुजी साहेबचा, जावेद भाईचा, का आपल्या तुमच्या गावाचा कार्यक्रम ठरला. आम्ही साहेब 24 तासात हे केला आणि मला 4 मुंडके म्हणजे एवढं मोठा कार्यक्रम कसा केला आम्ही? हा, अरे काय बोलता तुम्ही, काय म्हणते, काय खबरी आहे? आम्हाला फ्लेक्सी बोर्ड आहे म्हणे, ते लोणीवरून येतात म्हणे. साहब ने हमको खबरी बोलेला है, हम सब खबर तुमको देने वाले हैं. 4-5 मुंडके म्हणे काय करतात म्हणे. अरे काय आता ते सरपंच ग्रामपंचायत मध्ये गेले, रिमोट कंट्रोल बटन दाबलं लाईट लागत, तसं कामच होत नाही. काय है? देखो भाई, अभी यहाँ से आगे आने वाले हैं, जिसमें ख्याल रखो. कोई जातिवादी बात नहीं का काम नहीं करने का. राधा कृष्ण के जातिवादी है क्या? बाळासाहेब के आपले आते ते जातिवादी है क्या? साहेब, हे गावाचे माझे बंधू सरपंच होते, तुम्ही कृषी मंत्री होते ते वेळेला, साहेब केंद्र मंत्री होते. आम्हाला साहेबने तेव्हापासून काम चालू केला. कैलासवासी सूर्यभान वारणे पाटलाने आम्हाला 2,70,000 दिले, राज्यसभाचे खासदार होते, माझे बंधू सरपंच होते वेळेला, ते वेळेला आम्ही काम केला. आम्ही शाळा शिकवली आहे, विकास करायची. कोणाला विचारा म्हणा कोणी शिकवली? माझे बंधू सरपंच होते, मी 24 तास तेच काम करायचं. मी इकडे जा तिकडे जा. शालीनताई अध्यक्ष होते दर मंगळवारी आमच्या अजित बहिणी आम्ही दर मंगळवारी मोटरसायकलला जायचे. आता ही इमारत झाली, मागं पुढे लुटून ताई अध्यक्ष होते तेव्हा ग्रामपंचायतची इमारत झाली आहे. आणि म्हणे आम्ही ऑर्डर आणली, आम्ही काय केलं, काय केलं तुम्ही? दोन काले कोले आले आमच्या इथं अंगणवाडीचे उद्घाटनला, म्हणे तुमचा रस्ता आता झाला का तुम्ही एकमेकाला धडक मारतील, एकमेकाला कंबर तुटतील, तुम्ही दुसरं काय करणार आहे? हा, माझा रस्ता लय भारी झाला.
सुमारे 10 कोटी रुपये खर्चाच्या संगमनेर, कुरण, पारेगाव खुर्द, नांदल तुम्हाला पारेगाव बुद्रुक ते सिन्नर तालुका हद्दीचे भूमिपूजन समारंभ आणि मौजे सोनेवाडी, मौजे तिगाव, तालुका संगमनेर, तालुका या मौजे कुरण, तालुका संगमनेरकडे प्रयाग मौजे या सगळ्या 10 कोटी रस्त्याचा आज आपण शुभारंभ. सरकार कोणाचं आहे? महायुती सरकारचं आहे. भूमिपूजन कोण करते?
पण मला खरं म्हणजे मला त्यांच्या अतिशय कीव वाटते की आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये आपण एक रुपयाचं काम करू शकलो नाही कुरणला. किती वर्ष आपण रस्ता पाहतो? 20 वर्ष झाले आपण हा रस्ता पाहतो की स्पीड ब्रेकर आहे, खड्डे आहेत. तिथं त्या मुख्य रस्त्यापासून वळालं कुरणकडं तर पहिला खड्डा का समजायचं कुरणात. आपण त्याची आता पूर्णतः ते चित्र बदलतो आपण. आणि या सगळ्या कामामध्ये उत्कृष्ट काम होईल. मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या तर कुरण गावच्या इतिहासामध्ये इतका सुंदर असं तुम्हाला पाहायला मिळणार, इतकं आपण चांगलं काम. कॉन्ट्रॅक्टर जर काम करत नसेल, चौकस बायला कळवा, जायद बायला कळवा, गणपुले साहेबांना कळवा. आजी आहे तिथं आमचं कुठे राहू वैभव आहे, डांगा वैभव लांडगे आहेत आपले अध्यक्ष, नाशिरबाई आहेत. मी काही लोकांचं नाव घेतो, म्हणजे असं काही नाही की नाही तर साहेब उनको नाम ले रहे, हमारा कुछ नहीं है क्या, असं काही नावाचा मुद्दा नाही आहे, कामाचा मुद्दा आहे. आणि काम होणं महत्वाचं आहे. खरं म्हणजे आज मला नेहमी मी ज्यावेळी कुरण आल्यानंतर मी हा विचार करतो की इथल्या तरुण मुलांच्या बेरोजगारीचा काय प्रश्न आहे, कसं सोडवणार. मार्केट कमिटीत आपण कामाला जाता, तिथे राजकारण येतं, आपने विखे पाटील क्यों मतदान किया, व्यापार दबाव राहतो. तुम्हाला एक सांगतो मी की मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाला मी आणि मी तर इशारा देऊ इच्छितो, तुम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही माझ्याकडे तक्रारी पाठवा, तर मार्केट कमिटीवर आम्ही कारवाई करू हे तुम्हाला मी खात्री देतो. कायद्याचं राज्य आहे, मनमानी पद्धत तुम्ही कारभार करणार असेल तर कोण मान्य करेल? परंतु त्या गरीब पोरांच्या पोटावर पाय देण्यापेक्षा या तालुक्यात काही तुम्ही उद्योग आणले असते, MIDC वाढ केली असती, कशा लोक गेले असते मार्केट यार्डामध्ये रोजगार काम करायला? किती रोजगार निर्माण केला तुम्ही इतक्या वर्षामध्ये? मी आता शिर्डीला 500 एकर जमीन दिली आपण MIDC, बेलवंडीला 600 एकर दिली, 600 एकर जमीन दिली MIDC, नगरला 600 एकर जमीन दिली MIDC विस्ताराकरता, सुपेला आणखी 2000 एकर जमीन देतो आपण उपलब्ध करू. आपला प्रयत्न आहे की जिल्ह्यातल्या मुलांना जिल्ह्यातच रोजगार निर्माण झाला पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि माझी कुरणवासियांना माझी तरुणांना विनंती आहे, आपण मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी येण्याकरता थोडं शिकण्याचं धाडस दाखवा.
इथल्या महिला बचत गटाला तुम्ही महिला बचत गट असेल तर त्यांना मी या ठिकाणी त्यांच्या स्वयंरोजगाराकरता त्यांना मशीन घेऊन देऊ आपण. तर मला संगमनेरला कुठे महिला भेटल्या की आमच्या बचत गटाला मुस्लिम समाजाच्या आमच्या भगिनी होत्या की आमच्या बचत गटाला कपडे शिवायचं काम नाही, त्यामुळे मी देतो, तुम्ही काळजी करू नका. तसं आपल्या कुरणमध्ये जर महिलांची तयारी असेल तर त्यांना आम्ही प्रशिक्षण देऊ, ट्रेनिंग देऊ, मशीन देऊ आणि त्यांनी शिवलेले सगळे कपडे परत आम्ही विकत घेऊ, हे तुम्हाला मी सांगतो. तेच तरुणांनी केलं पाहिजे. कौशल्य विकास योजनेतून तुमच्या हाताला काम पाहिजे ना. कौशल्य विकास योजनेतून तुम्हाला अधिक प्रशिक्षण दिलं पाहिजे आपण कामाकरता. आज जग हे त्या दृष्टीने वाटचाल करतं मित्रांनो. तुमच्या हाताला जर कौशल्य असेल तुम्हाला कोणी चिंता करण्याचे कारण नाही. मी नगरला 28, 29 तारखेला महारोजगार मेळावा भरवतोय. 300 वर कंपन्या नगरला येणार आहेत 2 दिवसाकरता. आपण जिल्ह्यातले जवळजवळ 25,000 मुलं येणार आहेत त्या इंटरव्ह्यूला. कमीत कमी 20,000 लोकांना माझा प्रयत्न आहे त्या दिवशी अपॉइंटमेंट ऑर्डर देऊन टाकायचा. पण आपण तो शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला माहिती आहे संगमनेरला कोणी पुढाकार घेत असेल, परंतु कौशल्य विकास योजनेमध्ये तुमच्या कुरणच्या लोकांनी काही पुढाकार घ्यायला सेंटर सुरू करा ना. हो, एखादी काही बिल्डिंग खासदार साहेब आम्ही मिळून जर बांधता आली तर एखादी कोटी रुपयाची इमारत तुम्हाला बांधून देतो, इथं साहित्य देतो तुम्हाला, इथं तुम्हाला माणसं देऊ शिकवायला, फक्त मुलं गेले पाहिजे. ते संगमनेर जवळ आहे, आपला सगळ्या वेळ संगमनेरमध्ये जातो. तुम्हाला सांगतो, जगामध्ये किंवा आपल्या भारत देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या प्रयत्नांना या कौशल्य विकास योजनेतून आज किती प्रचंड संधी उपलब्ध झाली. आज इतक्या कंपन्या भारतामध्ये येत आहेत. त्या युक्रेनच्या युद्धानंतर चीनच्या आर्थिक व्यवस्थेची चिंता लोकांना लागलेली आहे. तुम्हाला माहिती आहे किती समज तुम्ही काय बोलतो ते, परंतु आज इतक्या मोठ्या कंपन्या देशामध्ये यायला लागल्या तर त्याच्यामध्ये येणाऱ्या सगळ्या उद्योगाचं प्राधान्य महाराष्ट्राला आहे. त्या जमिनी आपण 1,500 एकर दिल्या 3 ठिकाणी, त्या अशा दिलेल्या नाही आहे. तिथे उद्योग आले पाहिजे आणि उद्योगातून रोजगार उभा राहायला पाहिजे. हे संगमनेरची औद्योगिक व्यवस्था काढली सहकारी पाहुण्या रावळे तिकडे फक्त बसवली, म्हणून मागणी केली दोन, अरे ते MIDC देऊन टाका तुम्ही, MIDC द्या, याच्यापेक्षा दुप्पट उद्योग त्या औद्योगिक वसाहतीमध्ये आपण उभं करू की जे आपण आपण तुम्हाला खाते देऊ इच्छितो.
आज सिन्नर MIDC वाढते, आपल्या शिर्डीमध्ये आता उद्योग येत आहे, याला लागणारा तंत्रज्ञान येणार कुठून? जिल्ह्याबरोबर येणार आणि आपल्या मुलांनी काय करायचं? तिथं गव्हर्नमेंट ITI आहे ना? मी त्या ITI लोकांना बोलवून घेतो. आणि कौशल्य विकासाचं एक मोठं काम आपण त्या सरकारी ITI मध्ये सुरू करून देऊ ताबडतोब. बरोबर, मला विचार थोडा प्रयत्न करावा लागेल. गणपुले साहेब, तुम्ही इकडे बसा त्यांच्याबरोबर, मी त्यांना बोलून घेतो नगरला. आता तुम्ही 28-29ला या, तर मी त्या ITIचे प्राचार्य आहे, सगळ्यांना बोलून घेतो. बॅच सुरू करू, एक दोन, एक बॅच, दोन बॅच. माहिती आहे कसं होईल, आज मला एकदम नवीन विषय आल्यामुळे, परंतु आमच्या पोरांच्या मुलांना रोजगाराची मोठी संधी आहे मित्र. हे मार्केट कमिटीच्या मागे रोजंदारी त्या व्यापारामध्ये फिरण्यात वेळ घालवला तुम्ही. हे पकड बारा दिवस संपले आता. 9-10 का मानावर 12-10 का गेला तर तितके वर्ष पाहतो. आपला पारंपरिक व्यवसाय गाड्या रिपेअर करायचा, पण त्याच्या पलीकडे जग आहे, त्याच्या पलीकडे समृद्धी आहे. माझी अपेक्षा आहे की आमच्या समाज बांधवांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि तुम्ही जर फायदा घेत नाही तर कोणासाठी आपलं करायचं? हे राजकारण चालू राहणार आहे. कोण शिवाय देतं, काय करतं, कोण येणार तर जाऊ दे उद्या. आपण कामातून परिवर्तन करू शकलो पाहिजे मित्र, हे मला तुम्हाला विनंती, कामातून. काम और मोहब्बत से लोगों के मन हमको जीतना है. ये छोड़ दो गली गुली के राजकारण, कौन है, कौन आ रहा है, कौन जा रहा है. आप काम करो, लोगों के साथ लगन से रहो, लोग अपना परिवर्तन करेंगे, ये मुझे विश्वास है. और इसके लिए आप मेरे साथ रहो. आम्हाला हे करून द्या, ते करून द्या, मुलांना प्रशिक्षण द्या, महिलांना बचत गटाला काम द्या, यासाठी तुम्ही धडपड करा. हे जाऊ द्या, हे आमचे भिकारी बोंबले तर विचार करायचं. येतील जातील, हवेसारखे उडून जातील. म्हणून माझी एकच आहे, एकच मला सांगणार आहे शेवटी, मुश्किल नहीं कुछ दुनिया में, मुश्किल नहीं कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर.
एवढं मी आपल्याला सांगतो. मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. उशीर झाल्याबद्दल पुन्हा क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आसिफ हसन, असलम गुलाम, बबलू कापसी, या ठिकाणी जावेद भाई जहागीरदार आणि कुरणमधील सर्व गावकऱ्यांनी, मैं ज़्यादा बात नहीं करूंगा, विखे पाटिल साहब यहाँ बात करने वाले हैं. कुरण ये मल्टीपर्पज सिटी है, यानी पूरा मुस्लिम समाज का जो धार्मिक है ये क्षेत्र है और धार्मिक जो लोग रहते हैं वो नीति के ऊपर चलने वाले हैं. मेरे को याद है 2014 में यहाँ से मैं फर्स्ट टाइम एमपी करके चुनाव गया. यहाँ से एक लोगों को एक पता है, बीजेपी बोले कि हिंदूवादी काम नहीं करते. मैं 2-3 बात करता हूँ. यहाँ जो मोदी साहब 2014 में चुन के आए, जो गरीब है, कोई समाज का दलित हो, मुस्लिम हो, क्रिश्चियन हो, ये कोई भी समाज का आदमी हो, वो गरीब को न्याय देने का काम है ये मोदी साहब ने दिया. आप कितने लोग हैं जो गरीब लोग हैं, जो किसान गरीब शेतकरी है, शेतमजूर है, उसको जो पर हेड किसान को 5 किलो अनाज दिया जाता है. मेरे को आपसे विनंती है कि आप कितने लोग हैं जो 5 किलो अनाज, 25 किलो अनाज हर महीना लेते, ऐसा हाथ उठाए. कितने लोग हैं? कितने लोग हैं? इतने 25 है, सब गाँव है ना. 25 किलो अनाज मोदी साहब ने दिए है. मोदी साहब ने कभी देखा नहीं कौन वोट देता है. गरीब है जो भारत के लिए प्रगति के ऊपर देना है तो उसको जात नहीं, समाज नहीं, इसका बंधन नहीं, गरीबों को नहीं. मेरे ख्याल से दूसरा जो अनेक वर्ष आपण काँग्रेसला मतं देतो, आता एखादा घरात जर माणूस आजारी पडला आणि त्याला 2 लाख 5 लाख रुपये बिल आला तर आपल्याकडे आमदार आणि खासदारकडे जावं लागतं, त्याला एक विनंती करावी लागते, आम्हाला पैसे द्या. मोदी साहेबांनी 2014ला सरकार आलं आणि प्रत्येक कुटुंबाला 5 लाखाचं इन्शुरन्स कव्हर दिलं. आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलला जाताना या ठिकाणी आपल्याला कशाची गरज नाही, जातीचा आधार नाही, धर्माचा आधार नाही, तो गरीब आहे त्याला मदत करण्याचं काम मोदी सरकारने. दुसरी गोष्ट, आता आपल्याकडे पाणी येतं, प्रत्येक गावामध्ये ज्या महिला आहेत दो हंड्यावर पाणी घेऊन जातात किंवा पाणी विकत घ्यावं लागतं. मोदी सरकारने त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये 5 कोटी, 10 कोटी, 20 कोटी, 50 कोटी, 100 कोटीपर्यंत त्या ठिकाणी नळ योजना दिली. त्याच्यामध्ये बघितलं नाही कोण मुस्लिम आहे, कोण समाजाचा आहे, तो गरीब आहे, ती महिला काम करते, त्या महिलेला न्याय दिला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी नळ दिलेला आहे. आपल्या ठिकाणी आपल्याला एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण ह्या गावामध्ये किती शेतकरी आहेत जरा हात वरती करा.
आता आपण शेतकऱ्याला मोदी सरकारने 6,000 रुपये दिले, राज्य सरकारने 6,000 रुपये दिलेले आहे. आणि मी ह्याच्यासाठी अभिनंदन करेन की त्या ठिकाणी केंद्राकडून 2-2 हजार रुपये येत होते 6,000. मी राधाकृष्ण विखे पाटील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पालकमंत्री यांचं अभिनंदन केलं पाहिजे. केंद्र जसं 6,000 रुपये देतं, राज्य देखील 6,000 रुपये देतं आणि 15-12 हजार रुपये ज्या शेतकऱ्याला देतो त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा. आपल्याला ठाऊक आहे की 1 रुपयामध्ये इन्शुरन्स गेल्या वेळेस आपण सर्व व्यापारी आहेत, व्यापारी असल्यामुळे आपल्या लक्षात गोष्ट आली पाहिजे की माझ्या संगमनेरमध्ये एक बैठक घेतली होती, त्या ठिकाणी 4200 लोकांनीच फक्त इन्शुरन्स काढला होता. आणि मला वाटतं काँग्रेसला आव्हान आहे की ज्यावेळेस सरकार आलं आणि ह्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय सर्व दोन्ही मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला की राज्याच्या शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये विमा केला पाहिजे. गेल्या वर्षी 4200 रुपये लोकांनी विमा काढला होता आणि आता ज्या ठिकाणी 1 रुपया इन्शुरन्स शेतकऱ्यांनी 1 रुपया भरायचा आणि राज्याने बाकीचे पैसे भरायचे. आज 95,000 शेतकऱ्यांनी विमा भरला आणि शेतकऱ्यांना 28 कोटी रुपये ह्या तालुक्यामध्ये मिळाले. म्हणून खरं न्याय देण्याची भूमिका आहे. अवकाळी पाऊस असेल त्याला सतत एक दिवसामध्ये 65 मिली पाऊस पडला पाहिजे. आमच्या सरकारने शिंदे साहेबांनी निर्णय केला आणि त्या ठिकाणी सतत 8 दिवस 10 दिवस 65 मिलीपेक्षा पाऊस पडला त्याला या ठिकाणी अवकाळीमध्ये ड्राफ्ट करून त्याला शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आली. आणि म्हणून मला असं वाटतंय जातीवाद तर काँग्रेसने अनेक वर्षे केला, त्यांनी सत्य काही सांगितलं नाही. ज्या मुली आहेत त्याला शिक्षण झालं पाहिजे म्हणून अनेक योजना त्या कुटुंब चालवण्यासाठी केंद्राने आणि राज्याने चालवल्या. आणि मला असं वाटतं की आपण निर्णय करायला पाहिजे की आपण गरीबाला न्याय दिला पाहिजे, गरीब उंच झाला पाहिजे, गरीब सुशिक्षित झाला पाहिजे. हे मोदी साहेबांनी आपल्याला ठाऊक काँग्रेसच्या राज्यामध्ये राजीव गांधींनी सांगितलं होतं आम्ही दिल्लीवरून 1 रुपये पाठवतो, त्यावेळेस शेतकऱ्याला जे लाभधारक आहे त्याला 15 पैसे मिळतात. मोदी साहेबांनी निर्णय केला आणि त्या ठिकाणी केंद्राच्या अनेक योजना आहेत ते शेतकऱ्यांच्या आणि लाभधारकाच्या अकाउंटमध्ये पैसे येतात, मात्र दलालाला पैसे देता येत नाही. म्हणून अनेक योजना आहेत जे शेतकऱ्याला, शेतमजुरांना आणि या ठिकाणी रहिवाशांना योग्य प्रकारे मिळतात. आणि म्हणून मला असं वाटतंय आपण गायवाले, दूधवाले, त्या ठिकाणी मी उल्लेख करेन अनेक कर्नाटकमध्ये शेतकऱ्याला 5 रुपये जे बोनस म्हणून देत होता, अनुदान म्हणून देत होता, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दोन्ही मुख्यमंत्री असेल, आपले पालकमंत्री आणि उद्योग विकास मंत्री आहेत, त्यांनी देखील एक निर्णय, क्रांतिकारक निर्णय घेतला, ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये जोडधंदा म्हणून दुधाचा उपयोग करतो, आपल्या राज्याने देखील या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी 5 रुपये अनुदान देण्याचं राधाकृष्ण विखे पाटलांनी निर्णय केला. आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी निर्णय देण्याची भूमिका आपण ठेवलेली आहे. मी एवढंच सांगेन, सत्यावर आधारित आपण राजकारण केलं पाहिजे. हिंदूवादी आहे कोण आहे, गरिबांना न्याय देणार आहे आणि तो न्याय फक्त काँग्रेस अनेक वर्ष बनवत, भाजप आलं तर काय होईल, भाजप आलं तर काय होईल, भाजप आला तर विकास होईल आणि विकास आज 10 कोटीच्या रस्त्याने आपल्याकडे आलेला आहे. आणि भविष्य काळामध्ये जे आरोग्याच्या संदर्भात असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, अनेक योजना आहे, तो लाभधारकापर्यंत पुरवण्याची गोष्ट राहील. या ठिकाणी मी कुरणमधील लोक आणि कार्यकर्ते फार हुशार आहेत. मगाशी सांगितलं की अनेक असलं बाईंनी सांगितलं, आता लोक फार हुशार झालं. बाप काय सांगतो ते पोरं ऐकणार, पोरं ऐकले तर बायको ऐकत नाही, बरोबर आहे ना? बायको तरी ऐकते का माणसाचं? ह्यालाच द्यायचं मला देऊन टाकते. त्यामुळे आपण हुशार आहेत. व्यापारी असले, बैलाचे व्यापारी असल्यामुळे मला वाटतंय विखे पाटील साहेब, बैलाचे व्यापारी कुणाला काय कळतच नाही कितीला बैल विकायचं, हात कुठं बोट मारतात आणि कार्यक्रम करून टाकतात पुढचा. म्हणजे एवढे हुशार आहेत व्यापारी. त्यामुळे आपण जाणकार आहे आणि त्या जाणकाराचा उपयोग करून आपल्या देशाचा, आपल्या गावचा, आपल्या तालुक्याचा विकास संदर्भात आपण राधाकृष्ण विखे पाटील, खासदार बाळासाहेब विखे पाटलांच्या बरोबर या कुरणनी मदत केलेली आहे आणि विखे पाटील साहेबांना आपल्या गावामध्ये विशेष प्रेम असल्यामुळे या ठिकाणी मी लांबलेलं भाषण पूर्ण करतो आणि पूर्ण विराम देतो.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.